संजय कोकाटे यांनी दिल्लीत घेतली शरद पवार साहेबांची भेट. भेटीत माढा विधानसभेसह जिल्ह्यातील विविध मुद्द्यांवर चर्चा. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे माढा तालुक्याचे नेते संजय बाबा कोकाटे यांनी नुकतीच दिल्लीत पक्षाचे अध्यक्ष शरद पवार साहेब यांची भेट घेतली. पवार साहेबांच्या 6 जनपथ या निवासस्थानी ही भेट घेण्यात आली. संजय कोकाटे यांनी माढा विधानसभेसाठी वेळोवेळी आपली भूमिका मांडत आमदार शिंदे यांना शह देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तसेच संजय कोकाटे हे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून माढा विधानसभेसाठी प्रबळ दावेदार मानले जातात. याच अनुषंगाने ही भेट महत्त्वाची मानली जात आहे. संजय कोकाटे यांनी दिल्लीत शरद पवार यांची भेट घेत आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने जिल्ह्यातील विविध मुद्द्यांवर या भेटीत पवार साहेबांशी चर्चा केल्याचं समजतंय. या राजकीय भेटीमुळे माढा तालुक्यात सध्या चर्चांना उधाण आलंय. लोकसभेला माढा तालुक्यातून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाला मिळालेले 52,000चं लीड व त्यात कोकाटे यांनी केलेला प्रचार व शिंदे यांच्या विरोधात घेतलेली भूमिका ही महत्त्वपूर्ण ठरलेली आहे. लोकसभेच्या विजयात कोकाटे यांचाही मोठा वाटा असल्याचं पवार साहेब विधानसभेला कोकाटे यांच्या खांद्यावरती मोठी जबाबदारी सोपवू शकतात, अशी चर्चा सध्या या भेटीमुळे तालुक्यात सुरू आहे.